कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड शहरामध्ये मागील वर्षी तसेच यावर्षी देखील मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाल्याने खेड शहरामध्ये अनेक ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे नागरिकांचे तसेच व्यापाऱ्यांचे यामध्ये अतोनात नुकसान झाले. त्यांचे पंचनामे झाले, मात्र मागील वर्षाची ठराविक लोकांची नुकसान भरपाईची रक्कम अद्यापही मिळालेली नाही. मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई मिळणे बाकी आहे. तसेच या वर्षाची देखील नुकसान भरपाई मिळण्यासाठी दापोली मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम यांनी खेड तहसीलदार यांची भेट घेतली आहे. या संदर्भात निवेदन दिले असून लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळावी, अन्यथा न मिळाल्यास उपोषण करण्याचा इशारा देखील त्यांनी दिलाय. सदरवेळी शिवसेना शहर प्रमुख दर्शन महाजन, माजी नगरसेवक फारुख मणियार, माजी नगरसेवक बशीर मुजावर, पुरुष विभाग प्रमुख दत्ता भिलारे, भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम यांच्यासह पदाधिकारी व शिवसैनिक तसेच पूरग्रस्त नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.